नमस्कार, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. कुत्रा माणसाला चावला तर त्याची बातमी होत नाही, मात्र माणूस कुत्र्याला चावला तर त्याची बातमी होते. हे धडे आम्हाला मिळाले विद्यापीठामध्ये जर्नलिझमचं शिक्षण घेत असताना. आम्हाला ह्या गोष्टी आमचे गुरुवर्य प्राध्यापक जयदेव डोळे सर असतील, प्राध्यापक सुधीर गव्हाणे सर असतील, प्राध्यापक सुरेश पुरी सर असतील किंवा इतर मंडळी असेल, यांनी ह्या गोष्टी सुरुवातीला सांगितल्या आणि आम्हाला फार गंमत वाटली. नंतर हा विषय सतत बातमीवर चर्चा करत असताना सतत हा विषय आठवतो. मात्र आत्ता हा विषय आठवण्याचं कारण म्हणजे manoharkulkarni उर्फ sambhajibhide यांच्यावर कुत्र्याने हल्ला केला, कुत्र्याने त्यांचा चावा घेतला आणि त्यांच्या भराभरा बातम्या झाल्या. राज्यातील वृत्तवाहिन्या असतील, वर्तमानपत्राचे रकाने असतील, भरायला सुरुवात झालेली आहे. आणि हिंदी वृत्तवाहिन्यांनी देखील म्हणजे देशभरामध्ये देखील ही बातमी गेली की माणसाला कुत्रा चावला आणि हा विषय कुत्र्याचा पुढं आला. जनरली कुत्रा कुणालाही चावत नाही. ग्रामीण भागामध्ये म्हणजे शहरी भागात देखील तसंच आहे, पण विशेषतः ग्रामीण भागामध्ये गावात असेल, वाड्याबाहेर असेल, गोठ्याच्या बाहेर असेल किंवा शेतातील आखाड्यावर असेल, कुत्रा हा हमखास पाळलेला असतो. माणसं म्हणण्यापेक्षा शेतकरी त्याला घरातल्या सदस्याप्रमाणे जीव लावतात. त्याला पाहिजे ते कुत्र्याला ज्या खाण्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी लागतात त्या सगळ्या त्याला पुरवल्या जातात. अनेक आजही ग्रामीण भागामध्ये माणसं जेवायला बसायच्या आधी दारात जर कुत्रा लांब जरी दिसला त्याला बोलवल्या जातं, विशिष्ट प्रकारचा आवाज काढून त्या खानाखुना करून आणि त्याला अगोदर खायला दिलं जातं. आखाड्यावर पण तीच परिस्थिती आहे, तीच स्थिती आहे आणि ते आजही बघायला मिळतं. मात्र इथं कुत्रा चावल्याची घटना किंवा तो कुत्रा हा तोंडात आंबा घेऊन पळतोय असे फोटो सोशल मीडियावर फिरतायत. त्याचं कारण असं आहे की sambhajibhide यांनी आंबा खाल्ल्यामुळं महिलांना दिवस जातात वगैरे असं ते वक्तव्य होतं आणि त्यामुळं ते खूप चर्चेत आले होते. त्यांचे वक्तव्यही सतत चर्चेत असतात. त्यांच्या बातम्या होण्याची कारणं आहेत. ते दिसायला जरी असे दिसत असतील, मिशा, त्यांची शरीरयष्टी, ते डोक्याला बांधलेला कपडा म्हणा किंवा तुम्ही त्याला काही पण म्हणू शकता ते म्हणा. चर्चा होण्याचं कारण देखील असंच की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील किंवा ते ज्या भागामध्ये जी संघटना चालवतात तो परिसर असेल, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील किंवा देशाचे पंतप्रधान असतील, ते सहजपणे त्यांना भेटतात, त्यांच्यासोबत वावरतात. आणि हेच manoharkulkarni उर्फ sambhajibhide हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघासाठी काम करतात असा सातत्याने आरोप केला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांचं सिंहासनाचं ते एक बनवण्याच्या संदर्भातलं त्यांची मोहीम असेल, किंवा आणखी इतर काही कॉन्ट्रावर्सी म्हणा, त्या संदर्भातले त्यांचे विधान असतील किंवा आता मागील महिन्यातील गोष्ट असेल, रायगडाच्या बाहेर जे कुत्र्याची जी समाधी आहे त्यावरून जो वाद पेटलेला आहे, छत्रपती संभाजी महाराजांनी देखील ते कुत्र्याचा पुतळा काढून टाकण्याची एक शासनाकडे मागणी केली, मुख्यमंत्र्याकडे मागणी केली. मात्र त्याच्यात लगेच manoharkulkarniंनी उडी घेतली आणि त्यांनी सांगितलं की नाही, तो कुत्रा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला कसा होता, त्यांनी कशी उडी मारली आणि कसा जीव दिला, तो कसा जवळचा होता वगैरे वगैरे वगैरे. मात्र इतिहासात आपण डोकावून बघितलं तर त्याचा म्हणजे त्या कुत्र्याचा आणि याचा काही संबंध येत नाही असं सातत्याने अनेक इतिहासकारांनी बोलून दाखवलेलं आहे आणि मागील महिनाभरापासून परत त्याच्यावर सातत्याने चर्चा झाली. त्याच्यामुळे पुन्हा manoharkulkarni चर्चेत आले. त्यामुळं ते सतत चर्चेत असतात. म्हणजे मराठवाड्यामध्ये जरांगे पाटलाचं आंदोलन एकदम उंचीवर गेलेलं असताना आणि जरांगे पाटील कुणाचंच ऐकून घेत नव्हते, तेव्हा सरकारने जे काही माणसं पुढे केले होते त्याच्यामध्ये manoharkulkarni उर्फ sambhajibhide देखील होते. ते देखील मनोजदादा मनोजदादा असं म्हणून बोलत होते, तुम्ही आंदोलन मागं घ्यायला पाहिजे, हे सरकार कसं खोटं बोलणार नाही असं सांगत होते वगैरे. त्यामुळं आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. भलंही sambhajibhide manoharkulkarniंचं काम हे भलंही 3-3.5 जिल्ह्यापुरतं आपल्याला वाटत असलं तरीही ते महाराष्ट्राला परिचित आहेत की ते काय त्यांचे विधानं असतात. म्हणजे ते म्हणतात ना की ते लॉजिकला धरून विधानं नसतात, त्याच्यामुळे ते चर्चेत असतात. पण आता हे कुत्रं चावल्यामुळं पुन्हा एकदा आता वेगळ्या पद्धतीची चर्चा सुरू होती आणि कुत्रं त्यांना का चावलं असावं असे पण देखील वेगवेगळे निष्कर्ष आता लावले जात आहेत. थोडंसं जरा आता एक वेगळ्या पद्धतीची आपण एक चर्चा करूयात की माणसानं नीट नीटकं राहायला पाहिजे. खरं तर याचं शिक्षण आपल्याला लहानपणी शाळेतच दिलं जातं. आपली थोडी जरी कटिंग वाढली म्हणजे केस वाढले तर लगेच आपल्या घरी फोन येतो. आता फोन येतो, तेव्हा फोन नव्हते, तेव्हा निरोप यायचा की तुमच्या मुलाने केस वाढवलेले आहेत आणि ते चांगलं वाटत नाही, तुम्ही त्याची तातडीनं कटिंग केली पाहिजे, त्याचे केस कापले पाहिजे. हे शिक्षण खरं तर सुरुवातीपासून दिलं जातं. आजही फोन करून आईवडिलांना सांगितलं जातं. आता अलीकडच्या काळामध्ये हे जे वेगवेगळ्या जे कटिंग आल्यात, कट आलेत, कावळा कट असेल, असे वेगवेगळे कट आलेले आहेत आणि ते कट ती कटिंग करून मुलं फिरत असतात, अगदी किळसवाणी वाटतं ते. त्यामुळं माणसाने नीटनेटकं राहिलंच पाहिजे. आपण बघितलं ना, काही दिवसापूर्वीची गोष्ट आहे शिर्डीची, भिक्षेकरी जे होते त्या ठिकाणाहून त्यांना कसं उचलल्या गेलं, त्याच्यात मग ते त्यांचा कसा मृत्यू झाला, त्यांना पाणी दिलं नाही असा आरोप केला जातो आणि ते भिक्षेकरी नव्हतेच असे त्यांच्या घरच्यांनी ओरडू ओरडून नंतर सांगितलं, ज्यांना जेव्हा मृतदेह समोर आले तेव्हा सांगितलं. मग ह्या गोष्टी कशामुळं घडतात की तुमचं नीटनेटकं राहणीमान हे नीटनेटकंच असलं पाहिजे. मग प्रश्न असा उपस्थित होतो की manoharkulkarni उर्फ sambhajibhide यांचं राहणीमान नीटनेटकं नाही आहे का, असाही प्रश्न या निमित्ताने पडतो. कारण कपडे तुमचे महागडे असोत किंवा ते साधे असोत, ते स्वच्छ धुतलेले असावेत, नीटनेटके असावेत, तुमची केस नीट कापलेले असावेत, तुमच्या मिशा ज्या आहेत त्या पण नीटनेटक्या असाव्यात. तर त्यामुळं हे कुत्रे अंगावर येत असावेत का, असा देखील या निमित्ताने प्रश्न पडत आहे. आता हे manoharkulkarni सरकारचे लाडके देखील आहेत. संभाजी भिडेंच्या अनेक विधानावरून वाद निर्माण झालेला असताना त्यांना कोण पाठीशी घालतं किंवा कोण त्यांच्या ह्या सगळ्या गोष्टींना खतपाणी घालतं यावर देखील सातत्याने चर्चा झालेली आहे. आता त्यांचा कुत्र्यांनी चावा घेतलाय. सोशल मीडियावर अगदी त्यांचे ते फोटो घेऊन किंवा कुत्र्यांनी तोंडात आंबा धरलाय, कुत्रं पळतंय, कुत्रेच कुत्रे एकमेकांच्या अंगावर जात आहेत. आणि खरं तर कुत्रे एकमेकांच्या अंगावर जर धावून गेले किंवा ते हे करत असतानाही कुत्रा कुत्र्याला शक्यतो जखमी करत नाही, म्हणजे अपवादात्मक स्थितीमध्ये कुठंतरी बघायला मिळत असेल, पण शक्यतो जखमी करत नाही. मात्र याच्यात आता ते किती जखमी झालेत वगैरे हे अजून नीटनेटकं समोर यायचं राहिलंय. मात्र त्यांच्यावर कुत्र्याने हल्ला केलाय. ते कुत्रा आता काही जण म्हणतात आम्ही पाळणार आहेत. सरकार नेमकं काय करणार आहे? काही जण म्हणतात की सरकार आता विशेष अधिवेशन बोलून त्या कुत्र्याचा बंदोबस्त करताना किंवा कुत्रा का चावला, तो कुत्रा कुणाचा आहे, त्या कुत्र्याला काय खाऊ घातलं होतं, या संदर्भात चौकशी करण्यासाठी काही काय एखादी समिती नेमणार आहे का, समिती गठीत करून त्याचा अहवाल मागवणार आहे का, असे देखील गमतीशीर लोक कमेंट्स करत आहेत, मागणी करत आहेत. त्यामुळं तो कुत्रा संभाजी भिडेंना का चावला आणि आता ह्या चावलेल्या कुत्र्याचं सरकार काय करणार आहे असा प्रश्न उपस्थित होतोय. आपल्याला नेमकं काय वाटतंय, आपण देखील कमेंटच्या माध्यमातून आपलं मत व्यक्त करावं. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावं. आमचे व्हिडिओ आवडले असतील तर ते शेअर करावेत. धन्यवाद.